नमस्कार, Ashwini Channel वर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे अश्विनी. आज आपण बघायचे आहेत कोळाचे पोहे. कृष्ण जन्मासाठी आपण बनवत आहोत कोळाचे पोहे. त्यासाठी हा ओला नारळ घेतला आहे. ओला नारळ हा वेळीवर मी खरवडून घेतला आहे. तुमच्याकडे जर वेळी नसेल तर नारळ फोडा, सुरीने तुकडे करा आणि मग मिक्सरला लावून घ्या. आता ह्या नारळाचं आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे. चिंच भिजायला घातले आहे. ही साधारण अंदाजाने तुमच्या घालायचे आहे. तुम्ही पोहे किती करणार त्या हिशोबाने चिंच घालायची आहे. चिंच, गूळ, हिरवी मिरची, कोथिंबीर, हे नारळाचं दूध आणि जाड पोहे असं एवढं साहित्य त्याला लागतं. बाकीचं साहित्य आपण पोहे करता करता बघूया. प्रथम आपण या नारळाचं दूध काढून घेऊया. आपलं नारळाचं दूध बघा काढून झालेलं आहे. नारळाचं दूध कसं काढलं, मिक्सरला नारळ फिरवला, पाणी घालायचं नाही अजिबात, फार तर एक दोन चमच्यानी पाणी घाला. एवढं जाड आपल्याला दूध पाहिजे. आता हे एवढं सगळं लागणार नाही आहे कारण मी दोनच वाट्या पोहे भिजवून घेणार आहे. जाड पोहे लागतात आपल्याला ह्याच्यासाठी. हे पहा, खूप जाड दूध आहे. या चमच्याला हे दूध दिसतं आहे तुम्हाला. हे दूध झालेलं आहे. आता आपण हे चिंच कोळून घेतलेले आहे. याच्यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. चिंचेचा कोळ आणि गूळ असं एकत्र करून घेऊया. हा गूळ विरघळला की आपण पोहे कसे करायचे ते बघूया. आपली सर्व तयारी करून झालेली आहे. नारळाचं दूध बनवून झालं आहे. चिंच आणि गूळ सर्व एकत्र झालेला आहे. हा राहिलेला गूळ हाताने मी एकत्र करून घेते. कोथिंबीर कापून घेतली आहे. दोन्ही मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची घेतली आहे आणि लाल मिरची घेतली आहे. आणि हे जाड पोहे घेतले आहेत, चाळणीने चाळलेले आहेत आणि ह्याच चाळणीमध्ये पाणी घालून धुवून ठेवलेले आहेत. हे पहा, हे हाताने आता मोकळे करायचे, एका मोठ्या भांड्यात घालायचे. ज्या भांड्यात आपल्याला हे पोहे आता कालवायचे त्या भांड्यात आपण ते घालून घेऊया आणि ह्याला वरून तूप जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. आता हे पोहे घालून घेऊया. त्याच्यावर नारळाचं दूध, चिंचेचा कोळ, कोथिंबीर, वरून थोडासा ओला नारळ आणि मग वरून द्यायची आहे तूप जिऱ्याची फोडणी. असे झाले आपले कोळाचे पोहे. आपण ही मोठी कढई घेतली आहे. आता आपण पोहे कालवून घ्यायचे आहेत. हे पोहे जे मी धुवून घेतले ती पहा चाळण दाखवत आहे. अशा चाळणीने ते चाळून घ्यायचे आहेत आणि या चाळणीतच ते मी धुवून घेतले आहेत. हे पहा, आता कोरडे झालेले आहेत पोहे. पाणी सर्व निथळलं पाहिजे ह्या पोह्याचं, कारण आपल्याला ह्याच्यात दूधच घालायचं आहे नारळाचं, म्हणजे तेही पाणीच आहे. चिंचेचा कोळ म्हणजेही पाणीच आहे. हे पहा, असे असे झाले पाहिजेत पोहे. हे लक्षात घ्या, हे ध्यान द्या. आता आपण ह्याच्यात घालून घेऊया नारळाचं दूध. आधी सर्व घालून घ्यायचं आहे आणि मग ते कालवायचे आहे.
नारळाचं दूध अंदाजाने आधी घालून घ्यायचं आहे आणि मग कमी वाटलं तर नंतर आपण वरून घालायचं आहे. आता ह्याचा काही अंदाज देता येत नाही, तुम्ही पोहे किती करणार. आता हे माझे दोन वाट्या पोहे आहेत. आता ह्याच्यात चिंच आणि गूळ असा हा कोळ घालून घेत आहे. हे आंबट गोड तिखट असे लागतात पोहे. आता आपण ह्याच्यात ओला नारळ घालून घेऊया. नारळाचं दूध असलं तरी ओला नारळ थोडासा घालायचा आहे. कोथिंबीर घालून घेऊया. आता ह्याच्यात मीठ घालायचं आहे. मीठ तुमच्या अंदाजाने घालायचं आहे. आता आपण ह्याला देऊया फोडणी, तूप जिऱ्याची फोडणी देऊया आणि मग कालवून कोळाचे पोहे प्रसादाला देऊया. आपण तूप तापायला ठेवलेलं आहे. गॅस थोडासा मोठा करूया. तूप तापलेलं आहे, जास्ती तूप तापवायचं नाही, नाहीतर जळकी फोडणी तयार होईल आपली. आपण याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे, मोहरी घालायची नाही आहे. तूप जिऱ्याची फोडणी असं म्हटलं आहे, पण तरीसुद्धा थोडासा हिंग घालायचा आहे, अगदी थोडा घालायचा आहे. साधारण तुमचे पोहे किती असतील त्या हिशोबाने तुम्ही तूप घ्यायचं आहे. आता गॅस मी बंद केलेला आहे कारण तूप आपलं तापलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता, मिरची आणि लाल मिरची असं घालून घ्यायचं, म्हणजे तूप जरी जास्ती तापलं तरी आपली फोडणी जळणार नाही. आता या मिरच्या सर्व ह्याच्यात आधी परतून घ्यायचा आणि मग ही फोडणी पोह्यावर ओतायची आणि पोहे सारखे करायचे की झाले आपले कोळाचे पोहे. हे पहा, आपली फोडणी तयार झालेली आहे. फोडणी ह्याच्यावर घालून घ्यायची आहे. गरमच घालायची आहे, गार करायची नाही आहे, गरमच फोडणी घालायची. आणि आता हे पोहे हलक्या हाताने कालवलेत तरी चालेल, चमच्याने कालवलेत तरी चालेल. आणि मग चव बघायची आणि चिंचेचं पाणी म्हणजे चिंच गूळ असं जे एकत्र केलं आहे ते पाणी, नारळाचं दूध यापैकी काही तुम्ही ह्याच्यात घालू शकता. हे मी कालवून घेते सारखे आणि आपण गोपाळकाल्याला नैवेद्य देऊया. हे पहा, आपले कोळाचे पोहे तयार झालेले आहेत. आता हे जर कोरडे वाटत असतील तर ह्याच्यात थोडंसं परत नारळाचं दूध घालायचं आहे, चिंच गुळाचं पाणी घालायचं आहे आणि आपण हे खायला घ्यायचे आहे.
हे पहा, आपले कोळाचे पोहे आता तयार झालेले आहेत. हे आपण एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. याच्यावर थोडंसं हे चिंच गुळाचं पाणी घालून घ्यायचं. आता खाताना प्रत्येक वेळी असं तुम्ही पाणी घालून घेतलं आणि नारळाचं दूध घालून घेतलं तरीही चालून जाईल. आता हे नारळाचं दूध घालून घेत आहे. हे पोहे आंबट गोड आणि थोडेसे तिखट असं लागतात. याच्यावर थोडासा ओला नारळ घालून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हा आपला तयार झाला कृष्ण जन्माष्टमीचा प्रसाद. या पद्धतीने बनला आहे आपला कृष्ण जन्माष्टमीचा प्रसाद. हे कोळाचे पोहे ठेवलेले आहेत, काकडी ठेवलेली आहे आणि ही काही फळं ठेवलेली आहेत. फळं कापून दाखवायचे आहेत. आत्ता मी फळं कापलेली नाही आहेत, कारण कृष्ण जन्माष्टमीला आपण हा प्रसाद दाखवणार तेव्हा फळं कापून ठेवा. आता हा प्रसाद जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता हे कोळाचे पोहे आहेत, हे तुम्ही एरवीसुद्धा खायला करू शकता. त्याला काही कारण पाहिजे असं काही नाही आहे. हे थोडेसे कांदे पोहे, बटाटे पोहे खाऊन जर का कंटाळा आला तर हे कोळाचे पोहे अवश्य घरी करा आणि खाऊन बघा. असे एरवीही खायला आपल्याला छान आहेत आणि पोटभरीचा नाश्ता आहे. चला तर मग आता आपण भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.